सन्मान होतो. ही काही साधी गोष्ट नाही की त्यांचा सत्कार इथं आपण करण्याची संधी मिळते. म्हणजे अगदी केज तालुक्यातून कळंब या ठिकाणी आलेली प्रियंका इंगळे पुण्यापर्यंत जाते आणि तिथून थेट भारताचं नेतृत्व करून भारताला जगामध्ये नाव मिळवून देते. ही खूप मोठी आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची, स्वाभिमानाची आणि आपल्याला सगळ्यांना आनंद वाटावा अशी ही मोठी बाब आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला सर्वजण प्रचंड टाळ्या देऊन तिचं अभिनंदन करूया, स्वागत करूया. आपल्या केज तालुक्याची लेक प्रियंकाने खरं तर मी आता बोलताना तिनं सांगितलं की केज तालुक्यातच नव्हे, बीड जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रात नाही तर आता भारतात सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मुलींचे कार्यक्रम येतात तिथं ज्या ज्यावेळी आम्ही कार्यक्रमात जातो तिथं त्या ठिकाणी आमच्या पुढे एक उदाहरण आहे की आपल्याच तालुक्याची लेक प्रियंका इंगळे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी उदाहरण आहे. परवा बाबासाहेब गोरे सरांनी बोलवलं होतं कार्यक्रमाला दोन वेळेला. मला वाटतं काल अडीच मिनिटं झालेला मोठा सत्कार आहे. हे सगळं आमच्यासाठी, आमच्या पुढच्या पिढीसाठी ऊर्जादायी आहे. आमची एक लेक भारताचं नेतृत्व करते ही महिलांसाठी तर आहेच, पण आमच्या केज तालुक्यासाठी खूप मोठी गौरवाची बाब आहे. त्यामुळे या परिसराच्या वतीने हा होत असलेला सन्मान आम्हा सर्वांना ऊर्जा देणार आहे, पुढच्या पिढीला ऊर्जा देणार आहे आणि तिच्याही पुढील जीवनासाठी मनपूर्वक आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत. नेहमीच आपण आमचं नाव जगभर घेऊन गेलेला आहात. यापुढे आमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही लोक पुढे येतील, ही पुढची पिढी पुढे येणार आहे. आज खरं तर हे सगळ्या विद्यार्थ्यांसमोर होणं अपेक्षित होतं, पण योगायोगाने आज सेकंड सॅटर्डे असल्यामुळे ते शक्य झालं नाही, तर नंतर पुन्हा योग जुळून येणारच आहे. शरदजी गिराम सर यांनी या चाइल्ड इंग्लिश स्कूलच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं, प्रियंकाचा सहकुटुंब सन्मान केला. खरं तर तिच्या आईवडिलांचं कौतुक या, या पद्धतीने करावं लागेल. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे आपली मुलगी, आपला मुलगा ज्यावेळेस आपलं जगभर नाव करतो किंवा पुत्र ऐसा व्हावा गुंडा ज्याचा तेही लोकी झेंडा या पद्धतीने, किंवा सावित्रीच्या लेकी या जगभर भरारी घेतात, अशी अनेक उदाहरणं आपल्याला पुढे घेता येतील. त्यामुळे आपण सर्वांच्या वतीने मनपूर्वक तिचं अभिनंदन करूया, शुभेच्छा देऊया. बघा, विशेष गोष्ट तिच्यासाठी दिलेली जी भेट आहे तुम्ही बघितली असेल, एवढं खूप मोठं कर्तृत्व करावं लागतं तेव्हा तीच प्रतिभा त्यांना भेट मिळते. ही खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने जास्तीचा वेळ न घेता अभिनंदन करतो. कायमच आपण आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना ऊर्जा देण्यासाठी अग्रेसर असाल. आपल्या पुढील जीवनासाठी, पुढील स्पर्धेसाठी आम्ही आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देत आहोत. केजने जग जिंकले असं आपण म्हणूयात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आणि प्रियंकाचं विशेष मनापासून अभिनंदन, आपल्या सगळ्यांचं धन्यवाद. आणि प्रियंकाकडून आता आपल्याला या आजच्या सत्काराच्या निमित्ताने आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांना मी विनंती करणार आहे की आपण ते आमच्याशी बोलणार आहोत. खरं तर आमच्या विद्यार्थ्यांसमोर बोलणं अपेक्षित होतं, पण तरी आम्ही तुमचा मेसेज आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोच करूया. याच ठिकाणी आम्हाला बोलून त्यांना सन्मान करायला लावला करायला लावला याबद्दल मी शरद गिराम सर, त्यांची टीम या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि याच ठिकाणी त्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया.